नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील बेंगळुरू येथील आजचे म्हणजे दिनांक 15 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे गोळा साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोलटा गोलटी कांद्याला 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चोपडा कांदा 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि खात कांद्याला 300 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि बेंगळुरू येथे आज 260 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये कर्नाटका येथील जुन्या कांद्याला 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर कर्नाटका येथील नवीन कांदा 600 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. महाराष्ट्रामधील एक दोन लॉटला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदा 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टा कांदा 500 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 200 रुपयांपासून 300 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.